उंच उंच आकाशात तू झेप घ्यावी, तुझ्या यशाला कशाचीही सीमा नसावी, तुझी सारी स्वप्न पूर्ण व्हावी, हवी असलेली प्रत्येक गोष्ट तुला मिळो. वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, तुम्हाला वाटलं असेल इथं का सगळे जमल्यात, शांताबाई कुणाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देते? आ अहो माझ्या गोड गोड मुलीच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देते मी तिला. आ आज माझ्या गोड मुलीचा वाढदिवस आहे. आ आणि माझी अशी इच्छा आहे की माझ्या गोड गोड युट्यूब फॅमिलीनी, माझ्या बहिणींनी, भावांनी माझ्या गोड मुलीला शुभेच्छा द्याव्यात. आ तिचा आज वाढदिवस आहे ना, तर तुमच्या आशीर्वादाची आहे ना खूप तिला गरज आहे. हा भर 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 भरून आशीर्वाद द्या माझ्या मुलीला. आणि माझ्या बहिणींनो आणि भावांनो, हे बघा इथं आहे ना मी बाजूला फोटो लावलाय ना, हे माझी गोड मुलगी ना, हिचाच वाढदिवस आहे. आ चला बरं मग द्या बरं तिला छानपैकी आशीर्वाद तुम्ही. हं? आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, छान छान लाईक करा, शेअर करा. हा चला तर माझ्या बहिणींनो आणि भावांनो, आ भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आ तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.
झालं मनासारखं झालं ना तुझ्या? हा नाही नाही मनासारखं झालं का नाही? लय पोराला पाठीशी घालत होती ना, काय केलं पोराने बघितलं ना तुझ्या डोळ्यानी? हं?
मी मी कशाला पाठीशी घालू? हा हे बघा, मला जर माहीत असतं पहिलं की विकी असं वागतोय तर मी त्याला ओरडली असती, पण मी म्हणलं नाही, म्हणलं हे तनयासारखं नाही म्हणलं, म्हणून सनी काय मला माहीत नाही. आणि असं काय ते पोरगं चुकीचं वागलंय? हा त्या पोरीला कळू नाही होय, त्यांच्या त्यांच्या पोरीला कळायला पाहिजे ना एखाद्या पोरासोबत कसं बोलावं काय. तिला तर एवढं माहीत होतं ना फसवणारं पोरगं हाय हे हाय, मग कशाला बोलायचं माझ्या पोरासोबत?
असं म्हणजे तू अजून पोराला पाठीशीच घाल. हं? तुझं पोरग एवढं चुकीचं वागतंय, दुसऱ्या पोरींला फसवतंय, तरी तुला काय त्याचं आहे ना अक्षरशः तुला काडीवर सुद्धा काही न- पश्चाताप नाही किंवा तुझं पोरग चुकीचं वागतंय हे तुला दिसा नाही. हा हे बघ आता मध्ये पडायचं नाही. हं? विकीसोबत काय करायचं काय नाही मी बघतो बरोबर, अजिबात मध्ये पडायचं नाही. जर मध्ये पडली तर तू पण त्यात मध्ये गोळ मारली जाशील. हं? आणि आता काय कर, आवर फट करणं तनयाच्याकडे जायचंय, तिकडे गोळ घालून ठेवलाय ना तू. हं? जावाय बापूला काय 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 बोलून ठेवलंय ना, तनयाला चांगलं बोल नको, शालिनीला चांगलं बोल. हं? तनया पाहिजे ना तुला, तुझी मुलगी घरी पाहिजे ना, थाटामाटा दुसऱ्या पोरासोबत लग्न करून द्यायचं ना श्रीमंताचे. हं? त्यामुळे जी काय तिकडे गोळ घातलाय ना तिकडे मिटवायला जायचंय, आवर पट करून.
आता मी काय गुळ घालून ठेवलाय? हा मी काय असं केलं ना, मी सांगितलं ना ती न- जी आहे ना ती बाळू पाहुणं, त्याची जी बायको शालिनी, तिच्या सांगण्यावरून मी हे केलं होतं. मी माझ्या मनाने काय केलेलं नाहीये. तिला मी म्हणत होती नको नको, पण अं, ती म्हणली की करा, ही म्हणली नाहीतर मग म्हणली तुमच्या पोरीचं काय खरं नाही म्हणली, तुमच्या पोरीला माझ्या नवऱ्यासोबत संसार करून देणार नाही म्हणली, लय त्रास देईन म्हणली, सासूच्या वरी त्रास देईन असं तसं, म्हणून मला माया आली म्हणून मी असं केलंय. त्याच्यामुळं मी तिकडं कशाला येऊ बरं? हा आणि समजा मी तिकडं आली तर काय म्हणजे काय म्हणजे तुम्हाला काय करायचं तिकडं? मी मी माफी मागायचं असं म्हणायचं का तुम्हाला? हा
शेण खाते हं? तू शेण खाते का? तुला सांगितलं ना तिने, तुला शालानीने सांगितलं आणि तू ते केलं. हा नाही, मी म्हणतो काय कर माहितीये का, खड्ड्यात उडी टाक. हा वर बिल्डिंगवर चढ, झाडावर चढ, खाली उडी टाक, टाकशील का? हा ते तर तुला कळणार आहे ना. नाही नाही आपण असं केलं तर बाबा आपलंच नुकसान होईन हे. हा अगं तू तिच्या सांगण्यावरून केलं म्हणजे स्वतःच्या पुरीचा संसार तू उद्ध्वस्त करते ना, हे कळतंय का नाही? हा तिकडे गेल्यानंतर बघाय माफी मागायची का काय करायचं ते बघू आपण पुढच्या पुढं. हा त्याची चिंता करू नकोस तू, लवकर आवर, तिकडे जायचंय तर नाही तिकडे जायचंय. आणि इकडे विकीला बघतो मी, विकीचे आता मी काय करायचं ना पोराचं, कसं पोराला सरळ करतोय ना हे मी माझ्या माझ्या पद्धतीने बघतो, अजिबात मध्ये पडू नकोस तू. आवर फट कर ना, आलोच मी.
काय बाय माणूस आहे, आता मी काय केलंय त्यातमध्ये? मी सांगितलं ना त्या शालिनीने सांगितलं होतं मला म्हणून सनी. हा आणि काय चुकीचं केलं त्या बिचारीने तरी? शालिनीने तिचा तिचा संसार वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तनयने कशाला एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायचा आणि त्यातमध्ये अजून बापाची फुस आहे तिला. हा पुरीला कळत नाही मग बापाला कळत नाही बाई. आणि अजून मलाच माफी मागायला चल म्हणायचं आणि मीच उद्ध्वस्त करते. मी माझ्या पुरीला चांगलं त्यातून बाहेर काढते तर मला वे वेगळंच बोलायचं काहीतरी. अगं बाई, इथं तनयाचा फोन दिसतोय आणि तनयाने फोन काय केला, कशाला केला काय माहीत, का कळायला तर नाही ना सगळं काय. बघते तर काय म्हणते ते. अं, हा हॅलो, हा तनया बोल की ग, अं, कशी आहे बाळा? हा अं, लय दिवसांनी फोन केला बाय, दहा पंधरा दिवसांनी फार.
हा हॅलो. अगं आई नाही पंधरा दिवसांनी नाही, आता कधीच फोन करणार नाही ग मी तुला. हा काय केलं तू, म्हणजे काय म्हणजे काय तुझ्या मनात काय आहे नक्की? हं? मी तुला सांगितलं ना मी तर खुश आहे सुखी आहे म्हणून सनी. हा आणि ती शालिनीच्या नादाने तू शालिनी सांगितलं आणि तू तसं वागले का माझ्या नवऱ्यासोबत?
अगं नाही नाही कळलंच वाटतं हिला सगळं. अगं काय झालं, हे शालिनी ना, शालिनी मला आहे ना असं धमकी देत होती माहिती आहे का? हा म्हणून हो की केलंय बघ, हे बघ तुझ्या बाबांना पण अं, कसं काय कळलं काय माहीत. हा अं, मी तिकडे फोनवर बोलत होते तर बाबांना कळालंय आणि बाबा मला म्हणतात की तिकडे ये म्हणतात तनयाची ही माफी मागायला. हा आता मी तिकडे कशामुळे येऊ सांग बरं, चार चौकामध्ये आता ती तुझ्या नवऱ्यासमोर तुझ्या सासूसमोर हा मला माफी मागायची का, न- पायाला धरून सनी नाक रगडायला लावायचं का? हा हे बघ तनया माझ्याकडून चूक झाली, मी सांगते ना तुझ्या बाबाला पण म्हणते मी माझ्याकडून चूक झाली एवढे वेळेस, तर तू तुझ्या बाबांना फोन करून सांग की माझी चूक झाली म्हणून सनी. एक ती शालिनीची शालिनी मला धमकी देत होती बघ, ती म्हणत होती तुमच्या पुरीला मी नीट जगून देणार नाही, पोलीस कंप्लेंट करीन, ले काय बाय काय बाय म्हणत होती. म्हणून तिच्या सांगण्यावरून मी सांगण्यावरून केलंय घाबरत घाबरत. माझ्या असं मनात काय सुद्धा नव्हतं अगं तनया, ऐक तू माझं.
हे बघ आई, हे बघ ती बाबांचा निर्णय असेल, बाबांना कसं कळलं काय कळलं ना, बरोबर आहे, बाबा पण असं बोलणारच ना ग. हा तू सारखं चुकीवर चुकी करते आणि तू कशाला म्हणते की शालिनी ताईच्या सांगण्यावरून केलं. तुम्हाला एकदा तरी फोनवर बोलायला पाहिजे होतं ना. हा माझ्या नवऱ्याने मला टेन्शन नको द्यायला म्हणून सनी ती गाडीवरनं पडलं, कसं काय झालं काय हे आम्हाला सगळं खोटं सांगितलं. हा आणि माझ्या सासूला सगळं कळालं ही शालिनी हा शालिनीचा हात आहे म्हणून सनी. मला असं वाटलं की नाही, पहिल्यांदा तर असं वाटलं की फक्त तूच केलं असेल तुझ्या मनाने. हा म्हणजे माझ्या नवऱ्याला तर असं वाटत होतं. आणि आता नंतर तर आहे ना अक्षरशः त्यांना कळालं की त्यांची बायको पण ह्यातमध्ये सामील आहे आणि बायकोच मूळ मूळ सूत्रधार आहे ह्यातमध्ये. हा आणि आता तू ह्यातमध्ये सामील आहे म्हणल्यानंतर हे बघ आई, आता बाद झालं बाई. हे बघ तुला मी अक्षरशः किती मी म्हणलं ना अक्षरशः की बाबा ठीक आहे मी पळून जाऊन लग्न केलं, हा आता मी खु- इथं आहे सुखी आहे, माझ्याकडून चूक मी माफी पण मागितली तुझी, पण आता तुला आहे ना मग असं वाटतं की माझा संसार करायलाच नको, म्हणजे मी आहे ना तिथं राहायलाच नको असं वाटतंय तुला. पण हे बघ आई, तू असं किती जरी काय केलं का नाही, तू जर माझा संसार मोडला का नाही इथून तर आहे ना तू दुसऱ्या पोरासोबत माझं लग्न लावून दिलं का नाही, मी कुठल्या सोबत कुठल्या पोरासोबत लग्न करणार नाही बघ, मी अजून सांगते. हा त्यामुळे तू काही सुद्धा प्रयत्न करू नको, कुणा सांग कुणाच्या सांगण्यावरून सुद्धा काही करू नको बघ. आणि आता तू म्हणते का नाही की बाबांना फोन करून थांबव, हे मी काय असं करू शकत नाही आता. हा मी आता असं काही करणार नाही, बाबांना जे काय करायचं आहे ना ते करू दे आता.
हे बघ ना या आई एक बाई, हे तुला तुला सांगू का अगं तुला अजून लय काय काय सांगायचंय. अगं तू लग्न करून सने तिकडं हाय, पण तुला माहिती आहे का इथं काय काय झालंय? हा हे हो का अगं तुझ्या बाबांना कळालं होतं ना तुझ्याविषयी, की ठीक आहे बाबा शालिनीने मी असं केलंय, पण तुला माहित नाही विकीच्या बाबतीत काय झालंय आणि काय नाही. आम्ही तिकडेच गेलो होतो. तू हे बघ ऐक ऐक, तू इकडे ये जरा दोन दिवस, तुला सांगते मी.
का गं काय केलं आता विकीने? हा काय केलं विकीने आता? तर ते बघ हे बघ आई, आता त्या विकीने काय केलं काय नाही मला काय आता काय मला काय सांगूच नको बघ. हा आणि तुम्हाला तिकडे बोलवते का नाही एक दोन दिवस, मी काय तिकडे येऊ शकत नाहीये. जे काय तुला सांगायचं ते फोनवर सांग, नाही तर सांगू पण नको बघ. ठेवते मी फोन आता. ते काय झालं की शालिनीचे बाबा आले ते तिला न्यायला, आणि त्या बाबांना पण आहे ना माझ्या सासूने सगळं सांगितलंय, आणि शालिनीला आहे ना आता ती घेऊन जाणार आहे तिथून, कारण शालिनी आहे ना तिथे गोड बोलून सनी गोड बोलून आम्हाला चांगलं इथं बोलती, पण केसाने गळा कापते हे सगळं तिच्या बाबांना कळाले आणि बाबा ते त्या शालिनीला घेऊन जायला आल्यात. आणि मी त्याला फोन आहे ना तुला इकडे बाहेर येऊन फोन लावते बघ मी.
हे बघ ना या ऐक, तू एवढे वेळेस एवढे वेळेस तू इकडं दोन दिवस ये जरा. हा आता तुझे बाबा तर म्हणते ते आम्हालाच तिकडे ये म्हणते ते, बरं ठीक आहे मी तिकडे येते. हा पण हे बघ काय तुम्हाला अं, जरा बाबांना सांग समजून सनी. हा मी मस्त आता तुझी येऊन सन तिकडे माफी मागन, तुझ्या अं, नवऱ्याची माफी मागते ही, पण काय माहिती आहे का हो विकीने ना हो काय तुला माहित नाही विकीने कुठल्या तरी पुरीला फसवलंय काय ते काय मला म्हणत होती. हा आणि अगं ती कुठली पोरगी आहे आणि ती ती आई बाप एवढं बोलले माहिती आहे का किती काय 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 बोलले, हे तुला सगळं सांगायचं या. हा तू लग्न करून सर नवऱ्याच्याकडे खुश असशील ग, एकदम मस्त आनंदी असशील, पण इकडे तुझ्या आईला किती टेन्शन आहे माहिती आहे का तुला? हा किती लोक काय बाय काय बाय बोलतात ते तुझ्याविषयी पण काय बाय काय बाय बोलतात, विकीविषयी काय बोल- काय काय बोलतात तुला माहिती आहे का?
अं, हे बघ आई, लोक काय बोलतात माझ्याविषयी विकीविषयी ते मला काय घेणं देणं नाहीये. अं, मी फोन ठेवते बघ आता, मी बाहेर येऊन सनी तुला बोलते इथं, आणि घरात पाहुणे आले ते. हा तुला करते निवांत फोन करते, आणि मी काय बाबांना फोन करत नाही, तुम्हाला इकडे यायचं नाही यायचं तुमची तुम्ही ठरवा. अं, ठेवते फोन मी. हा
काय बाय कार्तिक, हा मी त्याला म्हणते बरं का की विकी अं, ते म- माणसं मला बोलली ही किती. हा नाही विकीला फोन करायचा मला, थांब. त्याला म्हणते काय रे तुला माहिती आहे का आम्हाला तिथे किती लोक तुझ्यामुळे बोलली म्हणून सनी. हा त्या पोरीची आई काय नाव ती, काय संजना का काय नाव होतं, हा पिवळ्या केसावाली काय नीट होती आणि तसली पोरगी आवडली आणि तिच्या मागं लागलाय किती तिची आई मला बोलली, ह्याला कळतंय का काय? हा आणि हे पोरीने तर काय पळून जाऊनच लग्न केलं, पर आई बापाची आहे ना इज्जत पार चव्हाट्यावर आणून तर आणून तर काय आता किती दोनदा तीनदा घालवली. आता ही विकी काय करायला लागलाय काय माहित. हा आणि बाप तर म्हणलाय आता मी माझ्या पद्धतीने बघतो काय करायचं, आता काय करणार आहे, काय करेल तेव्हा हानन पोराला जाऊन आणि काय करणार आहे.
आईला ह्या बाईने अजून आवरलंच नाही का? हा तनयाच्या काय झालं? हं? चिटकून बसली खाली इकडं ह्याला चिटकून बसली का? हं?
अं, नाही हो, काय हो, काय झालं?
हा, तुझ्या आईला तुझ्या उरक की मग लवकर. हा सगळं मी उरकून आलो ना. हा उरक लवकर, तनयाच्याकडे जायचं या. हं? तिथं तू आहे ना तिच्या संसारामध्ये आहे ना का वीस कालवलं ना. हा मग आता सुरळीत नको का लावायला? हं? चल लवकर.
आ, हो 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 ती काय ती तनयाचाच फोन आला होता. तीच म्हणजे तिला पण कळायला वाटतं की मला म्हणत होती की आई असं काय केलं हे. मी म्हणलं मी नाही केलं, म्हणलं ती तुझी सवत म्हणणारी शालिनी तिच्या सांगण्यावरूनच केलं असं म्हणत होती मी.
हम्म चल तिथं गेल्यावर बघू. हं? बघू काय होतंय ती. आवर चल, मी आवरून आलोय फटकर ना. तनयाच्याकडे जाऊ आणि बघू काय होतंय ती.
अ, हो हो जाऊया ना. अ, पण तुम्ही काय तिथं काय लोका मला मला हाणू हाणू मा- मारू नका, तमाशा करू नका. आणि मला काय म्हणायचं आहे की अ, तुम्ही म्हणलं की मी बघतो विकीचं काय करायचं ते, तर अ, पोराविषयी काय म्हणजे काय तुम्ही म्हणजे काय करणार काय, म्हणजे कसं काय काय त्याला काय हाणणार मारणार मारणार आहे का इकडे आणणार आहे का काय करणार काय, का त्याचं कॉलेज बंद करणार आहे काय, म्हणजे मला कळायला पाहिजे ना.
का तुला काय गरज आहे कळायची? मी बघतो ना, मी माझ्या पद्धतीने बघतो काय करायचं ती. हा तुझ्यावर सोपवलं होता ना विकीला, तर विकीने काय केलं बघितलं ना? हं? काय केलं बघितलं का त्यांनी? त्याच्यामुळं आता काय टेन्शन घेऊ नको, काय करायचं ते माझ्या पद्धतीने करतो. लय शानपणा करायचा नाहीये, गपगुणाने बसायचं आता. काय अं, शालिनी तुला सांगितलं ना बॅग भरून ठेव म्हणून सनी. हं? चल निघायचं आपल्याला घरी जायचं. घे बॅग घे घे.
हो बाबा, तुम्ही सांगितलं होतं की बॅग हे भरून ठेव म्हणून, पण कुठं जायचंय बाबा आणि घरी का जायचंय बाबा? हे माझ्या नवऱ्याचं घर आहे ना बाबा, मग मी कशाला घरी येऊ?
तुझ्या नवऱ्याचं घर होतं आधी. हं? हे आता तुझ्या नवऱ्याचं घर राहिलेलं नाही. हं? तुझ्या नवऱ्याने दुसरी बायको केली का नाही? हं? त्यामुळे आता ती त्यांचा संसार आहे, तुझा संसार इथं काय नाही, तुझा इथं अधिकार काय सुद्धा नाही. हा जा बॅग भर, सगळी कपडे ही घे सगळी, एक सुद्धा ठेवू नको, परत इकडे यायचं नाहीये. हं? आपल्या आईबापाच्या घरी इथं राहा व्यवस्थित. हं? जा बॅग भर, गप सांगतोय मी तुला. हं? उगं माझं डोकं सटकवू नको तू. हं? जा बॅग भर जा, जा.
नाही बाबा, मी इथंच राहणार आहे. मला माहीत आहे तुम्ही काय माहिती आहे का, माझ्या नवऱ्याने ही माझ्या सासूने ही सगळं प्लॅन केला. तुम्हाला काय सांगितलंय काय नाही मला माहीत नाही आहे, पण अं, माझ्या नवऱ्याचं घर इथंच आहे, तुम्ही लग्न करून दिलेलं आहे. हां, आणि ही माझा नवरा आहे हक्काने अजून, त्याने जरी दुसरं लग्न केलं असेल तर मी सांगितलं ना तुम्हाला त्यांना कोणाला त्रास देत नाही म्हणून, त्याच्यामुळे मी इथंच राहणार आहे. मी तिक मला तिकडे यायचं नाही आहे बाबा, मी माझ्या नवऱ्याच्या घरी खुश आहे.
कळलं? हं? बॅग भरायची आणि गपगुणाने यायचं. एक कानाखाली मारली. हा इथं तुझ्या नवऱ्यासमोर तुझ्या सा सासूसमोर जास्त जर तुला मार खायचा नसेल तर गपगुणाने बॅग भरायची आणि निघायचं बघायचं. सगळं कळाली. हा तू म्हणते ना तुझ्या सासूला नवऱ्याला त्या तनयाला त्रास देत नाही तू अशी म्हणते ना? हं? तुझ्या सासूबाईनी इनबाईनी सगळं सांगितलंय मला. हा जी तनयाची आईसोबत तुझी मिळाली का ना आणि त्यांना करायला सांगितलं ना चाकू घेऊन धमकी द्यायची जावाई बापूला, हे सगळं जावाई बापूचं ऍक्सिडेंट कशामुळे झालं, कुठल्या टेन्शनमध्ये झालं, हा हे सगळं माझ्या कानावर आलंय, कळलं का? त्यामुळे बॅग भर आणि गपगुणाने माझ्यासोबत चल, आवर.
हे बघा बाबा, तुम्ही हाना नाही तर मारा, मला मला माहित नाही, तुम्ही मला मारून टाका इथं, पण पण मी नसती येत. मी सांगितलं ना, मी इथंच राहणार आहे, मी येणार नाहीये. हां, आणि जरी तुम्हाला कळालं कळालं तर कळालं, मी काय चुकीचं वागले नाहीये. हां, माझ्या जागी दुसरी बाई असते ना तर आतापर्यंत आहे ना नवऱ्याला तिने मारून टाकलं असतं आणि जी काय ती पोरगी लग्न करून आणली ना त्या बाईला पण मारून टाकलं असतं आणि जेलमध्ये गेली असती. मी तसं काही सुद्धा केलेलं नाही. मी जे काय केलं ते माझा संसार वाचवण्यासाठी केलंय, त्यामुळं मी नसती जात तिथून.
अच्छा, म्हणजे तू ठरवलंच आहे की इथं तमाशा करायचाच आहे, हं? तमाशा केल्याशिवाय तुला हाणल्याशिवाय तू काय ऐकणार नाही. हा, तुला गोडी सांगत होतो पण तू काय ऐकलं नाही. एवढं सगळं तू अक्षरशः जावाई बापाचं बापूचा जीव गेला असतं तर काय केलं असतं तुझ्या मारी तुझ्या सका. हा, तुझ्या आईला सुद्धा सांगितलं नाही मी कुठं चाललोय म्हणून, कारण तुझी आई पण एवढी ही आहे ना. हा, त्याच्यामुळे काय कर, बॅग भरून चल. हा, अजून तुला सांगतो एक वेळेस गप गुणानी चल.
मी नाही येणार सांगितलं ना बाबा, मी नाही येणार, नसती येत मी. आ, आ, बाबा मी नसती येत, मी नसती येत बाबा, मारू नका मला, मारू नका, मी मरून जाईल मग, नाही तर मी मला जगायचंच नाही बाबा, तुम्ही असं नाही करू शकत बाबा.
मर मर तू. हा, तुझ्या मारी सकाळ किती वेळा सांगितलं का आमचं डोकं फुटायची वेळ आलेला का, तिकडं माहेरला नेलं तर त्या सुनबाईला त्रास देते, त्या हा रश्मीला त्रास देते, इथं इथं नवऱ्याला इथं नवऱ्याला त्रास देते. आता तिने लग्न केलं, बिचारा संसार करतोय, तर तू तू इथं हा इथं त्याचा संसार उद्ध्वस्त करते. तुला किती वेळा सांगितलं, हाताने संसार उद्ध्वस्त केलाय तू शालानी. बॅग घेऊन चल लवकर, तर हिथंच तुला मारून टाकतो, हिथंच मी जातो पोलीस स्टेशन मध्ये, जातो जेलमध्ये मी.
बाबा बाबा माफ करा ना मला, बाबा माफ करा ना, मला संसार पाहिजे माझा, मला संसार पाहिजे बाबा. तुम्ही सांगा ना त्या तनयाला माझ्या नवऱ्याच्या आयुष्यातून निघून नि- नि- निघून जा. हा, बाबा बाबा प्लीज मारू नका बाबा. आई असती तर मला सोडवायला आली असती, सगळे बघत बसलेत बघा बरं बाबा. बाबा प्लीज मारू नका बाबा प्लीज.
मामा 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 शांत व्हा, शांत व्हा मामा, मारू नका मामा, ऐका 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 मामा, हे बघा तिच्याकडून चूक झाली मान्य आहे, मान्य आहे, पण हे बघा ऐका मामा, तुम्ही तुम्ही असं मारू नका, शांत व्हा मामा. मामा तुम्ही इकडे साईडले साईडले मामा, ऐका तुम्ही. नाही जावाय बापू, ही पोरगी ना माझ्या पोटाला येऊन सनी अक्षरशः ना फक्त आहे ना फक्त दुश्मन दुश्मनच पैदा करायला लागली. हा, अहो मला सांगा जावाय बापू, हा ही म्हणती मला आता संसार करायचाय. हा, ह्याच्या आधी काय झोपी गेली होती काय? हा, माहेरला सहा सहा महिने तिथे येऊन पडत होती. हा, त्या आईला कळत नाही, हिला कळत नाही, आणि आता तुम्ही चांगला संसार करताय त्या पोरीसोबत. हा, आणि ती म्हणते की तनयाला तुमच्या आयुष्यातून काढून टाक. हा, कुठं जायची ती पोरगी? पोरीने लग्न केलंय, कुठं जाणार ती पोरगी? हा, हे बघा ह्या माझ्या पोरीचं असं पण तसं पण वाटवं झालंय ना, हिला काय आता इथं काय ना अक्षरशः हिला मारून तर टाकतो ना, तिथून घेऊन जातो बघा. जावाई बापू तुम्ही एकदम सुखाने संसार करा. मी ना एखाद्या एखाद्या आई बापाची पोरगी मरती, हा ती काय करते ते मिली म्हणून सोडून देतो हिला. हा, पण हिला ना तुमच्या इथं आता ठेवत नाही.
अ, नाही नाही ब- ब- बरोबर आहे मामा. मामा ऐका तुम्ही फक्त, हे बघा, करा करा तिला एवढं माफ करा, जाऊ दे. तुम्ही तुम्ही नका असं मारू बा- मामा ऐका तुम्ही. जावाई बापू लांब सरा, लांब सरा. हा जावाई बापू तर नाही, एक काम करा तुम्ही, ही जी कपडे आहे ना नंतर आहे ना जावाई बापू तुम्ही घेऊन या इकडं. हा आणि नंतर तुम्ही सुद्धा आमच्या घरी येऊ नका जावाई बापू, तुम्ही तुमचा संसार सुखाने करा, मी हिला वडीत वडीत नेतो आता, तुम्ही टेन्शन घेऊ नका. उठ शालिनी, उठ लवकर, उठ उठ लवकर, अजून नाही तिथं ला लाता बुक्याने एवढी तुट गेल ना इथं तुझा जीव घेईल बघ. लवकर चल पटकन, घरी गेलो तुला बघतो आता, उठ लवकर, चल चल लवकर चल, तुला किती वेळा सांगितलं हा, बस कर तुझी नाटकं, चल लवकर.
बाबा सोडा, बाबा सोडा, बाबा बाबा सोडा, बाबा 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 सोडा, माफ करा की बाबा, मी काय चुकीचं नाही केलं, माझा संसार वाच वाचवत होती बाबा बाबा.
आईला बाळू काय झालं रे, लका इकडं तनायला सोडू शकत नाही आणि ती शालिनी एवढी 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 रडती लका. बरोबर आहे, तिने संसार वाचवण्यासाठीच केलं लका, पण पण लका ती रडत होती आणि तिला हाणलं, लय वाईट वाटलं लका. शेवटी शेवटी किती जर केलं तरी शेवटी मी प्रेम करून लग्न करून आणलं होतं तिला, पण इकडं तर नाही आपण या मी लका लय इकडं वीर आणि इकडं आड झालंय लका, काय मला कायच कळानाच आहे लका. आईला बाबा आणि मामांनी एवढं कशाला मारायचं बरं, एवढं कोण मारतोय लका.
बाळू तनया चला घरात, बरं झालं एकदाची पिढा गेली. हा सारखे आपल्या एका दिवशी जीव घेतला असता तनयाचा, नाही तर तुझा नाही तर माझा बघ. हा बरं झालं तिचा बाप तिला म, चांगलं मारलं आणि चांगलं वडीत नेलं ती.
अ, तनया असं त्यांनी हाणाय नाही पाहिजे होतं आहे का नाही ग?
हो ना बाळूजी, मला पण लय वाईट वाटलं व शालिनी ताई किती इवळी इवळू रडत होत्या बिचारे.